मालवण राजकोट किल्ल्यावरील दुर्घटनेचा निषेध, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने मूक आंदोलन. सिंधुदुर्ग येथील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेनंतर आज राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे मूक आंदोलन करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं भव्य स्मारक लवकरात लवकर उभारण्यात यावे, अशी मागणी संपूर्ण देशभरात करण्यात येत आहे. स्थानिक कल्याण जिल्हा राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कल्याण तहसीलदार यांना निवेदन देऊन त्यांच्यामार्फत राज्य शासनाकडे आपली मागणी केली आहे. राष्ट्रवादीच्या मूक आंदोलनात यावेळी सुभाष गायकवाड, मनोज नायर, माया कटारिया, शरद महाजन, खैरे सर, ब्रह्मा माळी, जे.सी. कटारिया, शरद गवळी, अर्जुन नायर, समीर वानखडे, अनिल करपे, रेखा सोनावणे, तुषार म्हात्रे, विनय पाटील, संतोष पाटील, स्वप्नील सूर्यवंशी यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांना कडक एक प्रकारे मोठी कारवाई त्यांच्यात करण्यात येईल. हा एक आमचा प्रमुख मागणी असणार आहे. दुसरी मागणी आमची आहे का जे तिथं दुर्घटना झाल्यानंतर जे काही आता शेत झालेलं आहे ते ठीक आहे, पण याच्यानंतर तिथं जो छत्रपती शिवाजी महाराजांचं जे येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पुनर्प्रस्थापित तिथला आपला अश्वरूप पुतळ्याचं व्हावं आणि ते करत असताना सर्व प्रोटोकॉल आणि एखादा सिव्हिल इंजिनियर चांगल्या प्रकारचं घ्यावं. कारण आम्हाला आता अशी माहिती मिळते का हे पुतळा हा जो उभा केला गेला होता तो 32 फुटी होता आणि एक नियमावली आहे का 15 फुटाच्या वरती तुम्ही जर कुठे अश्वरूप पुतळ्याचं करत असाल काम तर त्याच्याकरता सिव्हिल इंजिनियर लागतो. ते कुठे घेण्यात आलं नव्हतं असं त्या स्थानिक अधिकाऱ्यांनी त्या गोष्टीकडे कानाडोळा केला. की या गोष्टीचा कुठेतरी पुढच्या वेळी घडू नये आणि योग्यरित्या ते सर्व काही क्रायटेरियाज पालन करून लवकरात लवकर हे अश्वरूप पुतळ्याचं काम पूर्ण व्हावं, जेणेकरून महाराष्ट्रातल्या या 13 कोटी जनतेचं महाराजांप्रती असणारं प्रेम आणि आपला हा महाराष्ट्र हा शिवभक्तांचा महाराष्ट्र आहे याचं उदाहरण आपण लवकरात लवकर द्यावं, हीच एक विनंती आमची. त्याचबरोबर काही सोशल मीडियाच्या लोकांनाही विनंती आहे का झालेल्या घटनाचा आपण ज्या पद्धतीने त्याच्यावर म्युझिक टाकून किंवा काही करून आपण त्याचा जो प्रसार केला तो ठीक आहे, तुमच्या भावना प्रकट करण्याचा एक प्रकार होता, पण इथून पुढे ते तसं करू नका. कारण महाराष्ट्र हे ही ओळख महाराष्ट्राची ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजमुळेचा महाराष्ट्र म्हणून आहे. तर अशा प्रकारे कुठेतरी आपण लोकांच्या भावना वेगळ्या प्रकारे दुखावतोय आणि त्याचा त्रासही खूप मनाला वेदनाही होतात. तर या गोष्टीचाही माझ्या आपल्या माध्यमातून सर्व बांधवांना पण विनंती आहे की इथून पुढे या प्रकारे आपण तो व्हिडिओ क्लिप व्हायरल करणं ही नम्र विनंती आपल्या सर्वांना.
है जगह छत्रपति शिवाजी महाराज का जो पुतला लगाया था, वो पुतला गिर गया. उसके टुकड़े टुकड़े होते वक्त हमने मीडिया में देखा. ये जो बात है, ये अच्छी बात नहीं है. जो शिल्पकार है, वो शिल्पकार ने 3 साल का टाइम मांगा था, लेकिन वो 3 साल का टाइम देते वक्त भी जल्दबाजी में वो पुतला वहाँ खड़ा किया गया और जल्दबाजी में पुतला खड़ा करने की वजह से वो पुतला वहाँ पर गिर गया और उसके टुकड़े टुकड़े होते वक्त हमने मीडिया में देखा. ये छत्रपति शिवाजी महाराज, ये महाराष्ट्र के आराध्य दैवत है, जिन्होंने पूरा महाराष्ट्र संभाला, जिन्होंने महाराष्ट्र पे उस वक्त एक भी ऐसा कोई होने नहीं दिया. उस महाराज का पुतला गिरता है बोलते, ये बहुत शर्मिंदगी की बात है महाराष्ट्र के लिए. और हम ये कहना चाहते हैं, जिस भी वो पुतले में बनाने में शामिल हो गए, शिल्पकार हो, जो अधिकारी हो, उन पर सख्त सख्त कार्रवाई होनी चाहिए. और जो भी पुतला इसके पहले बैठे हैं दो दो साल के अंदर, उसकी पूरी इंक्वायरी होनी चाहिए. वो पुतला कहाँ का बैठा है, किसने किसने बिठाया और उसके अंदर क्या क्या है, ये भी हम मांग करते हैं. और हमने आज तहसीलदार को निवेदन दिया है कि हमने जो मांग की है, वो शासन के पास जल्द से जल्द भेजा जाए और वो जो जो पुतले में सहभागी है, प्रशासन के अधिकारी हो, शिल्पकार हो और भी कोई उसमें जुड़े हुए, इन पे तुरंत कार्रवाई होकर उन पे उनको शिक्षा किया जाए. ये मांग हम आज निवेदन से दिए तहसीलदार को राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष से दिया गया है.